भायगाव, तालुका नांदेड येथील आरोग्य उपकेंद्रचा लोकार्पण सोहळा आज दिनांक 12 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता मान्यवरांच्या हस्ते झाला संपन्न. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या समवेत नामदार हेमंत भाऊ पाटील यांच्या सुविद्य पत्नी तथा गोदावरी समूहाच्या अध्यक्षा राजश्रीताई पाटील यांची होती प्रमुख उपस्थिती. ग्रामीण भागातील नागरिकांच्या आरोग्य सेवेसाठी उभारलेलं हे केंद्र निश्चितच आरोग्यवर्धनाचा नवा टप्पा ठरेल, अशी प्रतिक्रिया यावेळी राजश्रीताई पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. या आरोग्य उपकेंद्राचा भायगाव समवेत किक्की, रायगाव तसंच काकांडी आणि परिसरातील नागरिकांना या उपकेंद्राचा लाभ फायदा मिळणार आहे. या कार्यक्रमाला गोदावरी समूहाच्या अध्यक्षा तथा नामदार हेमंत पाटील यांच्या सुविद्य पत्नी राजश्रीताई हेमंत पाटील, त्यासोबतच नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर, शिवसेना जिल्हाप्रमुख विनय पाटील गिरडे, बालाजी पाटील पुणेगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य गुरुवर्य रावसाहेब महाराज, मनोहर पाटील शिंदे, शिवाजी पाटील कदम, तालुका प्रमुख उद्धव पाटील शिंदे, शहर प्रमुख सुहास पाटील खराणे, युवा सेना जिल्हा प्रमुख बाळू पाटील मोरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण मुंडे, गावच्या सरपंच सविताताई बालाजी पाटील खोसडे भायगावकर, उपसरपंच बालाजी पाटील कोल्हे, त्यासोबतच भायगाव नगरीचे सन्माननीय सदस्य उर्मिलाताई शंकर खोसडे, शिवाजी पाटील खोसडे, साईनाथ यन्नावार, भाग्यश्रीताई साईनाथ यन्नावार, आशाताई गौतम भालेराव, समवेत ग्रामसेवक एस. एस. वाकोरे, महाजी बागल, सुनीलराव देशमुख, सुरेश पाटील वांगीकर, तुकाराम पवार, नामदेव पुयड, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बालाजी राठोड, डॉक्टर गजानन गुडपे, डॉक्टर लता मोदीराज, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर शेख हसन, डॉक्टर विवेक पद्मने, आरोग्य सहाय्यक यादव इंदूरकर, आरोग्य सेविका शेख मुमताज, आरोग्यसेवक शैलाश वाघमारे, तसेच कार्यक्षेत्रातील सर्व आशा वर्कर, गटवर्कर यांच्यासह भायगाव, रायगाव, किक्की येथील ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित होते. मान्यवरांचं यावेळी चिमुरड्यांच्या हस्ते गुलाबपुष्प उधळून स्वागत करण्यात आलं. फटाक्यांची आतिषबाजी आणि त्यानंतर लोकार्पण सोहळा, छत्रपती शिवराय व धन्वंतरी पूजन आणि त्यानंतर मान्यवरांचा ग्रामपंचायत भायगाव यांच्या वतीनं यथोचित सन्मान गौरव यावेळी करण्यात आला.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संयोजक सरपंच प्रतिनिधी बालाजी पाटील खोसडे भायगावकर यांच्या समवेत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण मुंडे यांनी केलं. त्यासोबतच माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे यांची सुद्धा यावेळी समायोचित भाषणे झाली. शिवाजी पाटील कदम यांनी भायगाव येथील विकास कामाच्या अनुषंगानं बालाजी पाटील भायगावकर यांचं यावेळी कौतुक केलं. त्यानंतर नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांनी सुद्धा मी या मतदारसंघासाठी सदैव कार्यतत्पर असल्याचं सांगितलं. तर राजश्रीताई हेमंत पाटील यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की गावचा विकास हा करत असताना गाव स्वच्छ, त्यासोबतच आपलं आरोग्य उपकेंद्रसुद्धा भविष्य काळामध्ये आपण चांगलं सुव्यवस्थित ठेवावं, आपल्या कुटुंबियांचा वाढदिवस या आरोग्य उपकेंद्रात करावा आणि हे उपकेंद्र सर्वांसाठी चांगल्या पद्धतीनं राहील याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी असा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केला. माजी पंचायत समिती सदस्य प्रल्हाद पाटील कोल्हे यांनी यावेळी आलेल्या सर्व पाहुण्यांचं आभार व्यक्त केले.
अत्यंत सुंदर इमारत उभी केली. बालाजीदादा, तुमचं, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करते. शासनाचा एखादा फंड घेऊन एखादी इमारत उभी करायची तर त्यात अनेक अडचणी आल्या असतील. निश्चित त्यांनी माननीय हेमंत पाटील साहेबांचा या ठिकाणी उल्लेख केला, त्यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध झाला असेल, परंतु त्याच्या प्रशासकीय मान्यता घ्यायच्या असतात. तो निधी वर्ग होईपर्यंत इथं उभं करणे, तो कॉन्ट्रॅक्टर आणणे, ते काम उभं करणे, त्याच्या मागे 100 गोष्टी असतात. त्या डावलून प्रत्यक्षात या ठिकाणी आता इमारत उभी झाली आहे. बऱ्याचशा आतमध्ये सोयी सुविधा झाल्या, परंतु अजूनही अडचणी संपलेल्या नाहीये. अजूनही पूर्णत्वाने ही इमारत लोकांना सेवा देण्यासाठी सज्ज व्हायची आहे. कालांतराने 100% होईल. माझं सर्व ग्रामस्थांना, या भागातील लोकांना एकच सांगणं आहे की अशी काम करणारी माणसं आपल्या समोर असतात. इतिहासातही अशी माणसं होती. आता या ठिकाणी आनंददादांनी सांगितलं की पुनर्वसनचीही निधी आलेला आहे. याआधीही आमदारांनी निधी कायम येतच राहतो. काम करणारी माणसं सातत्याने काम करत राहतात. तुमची, माझी, नागरिकांची ही जबाबदारी असते की अशी काम करणारी माणसं आम्हाला जपता आली पाहिजे, ती कायम आम्हाला सांभाळता आली पाहिजे.
गाव असेल, रायगाव असेल, तुप्पा, काकांडी या परिसराला एक वेगळं वैभव या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये जे काही सोयी सुविधा या ठिकाणी लागणार आहेत, आता शिवाजीरावनी सांगितलं की आरोग्य उपकेंद्र या ठिकाणी उभारलं, परंतु या ठिकाणी सेवा घेण्यासाठी आपण यावं आणि सेवा देणारे जे काही कर्मचारी या ठिकाणी आहेत त्यांना सुद्धा माझी नम्र कळकळीचं आव्हान असणार आहे.